कोणताही सण म्हटला की पुरणपोळी ही आलीच. आज मी पुरण घातले, आज मी पुरण केले असं आपण म्हणतोच. नैवेद्यासाठी पुरणच का? यामागे एक कथा आहे. अत्री ऋषी आणि अनुसया एकदा महादेव आणि पार्वतीकडे जेवणाचं आमंत्रण घेऊन जातात. सर्वांना जेवायला बोलावतात. कार्तिक घरी नसतो, पण गणपती असतो. छोट्या गणपतीला घेऊन यायचा ते आग्रह करतात, पण पार्वतीला गणेशाची क्षुधा माहीत असते, म्हणून ती त्यांना सांगते की ती व महादेव येतील आणि कार्तिक परत आला की पुन्हा एकदा सगळे येतील. पण अत्री पुन्हा त्यांना गणपतीला घेऊन यायचा आग्रह करतात आणि पार्वतीला नाईलाज होतो. महादेव, पार्वती आणि गणपती तिघे ठरलेल्या दिवशी अत्री ऋषींकडे जेवायला जातात. पण पार्वतीला चिंता असते की ती गणपतीच्या भुकेची आणि अनुसयेकडील सगळं जेवण संपलं तरी याची भूक शमणार नाही हे तिला माहीत असते. जेवण सुरू होतं आणि अनुसया एक एक पदार्थ वाढायला सुरू करते. छोटा गणपती खूप आनंदाने जेवतोय पाहून अनुसयालाही बरं वाटतं. महादेव आणि पार्वतींचं जेवण संपतं, पण गणेशाचं ताव मारणं सुरू राहतं. पार्वती त्याला खुणावत असते आणि बस म्हणून सांगायचा प्रयत्न करते, पण गणपतीचं सगळं लक्ष जेवणात. अनुसयाला पण आता काळजी वाटायला लागते, कारण सर्व प्रकार संपत आलेले असतात, तरीही गणपतीची काही थांबायची चिन्हे दिसत नाहीत. आणि एकदाचे सगळे जेवण संपते, पण अजून गणपतीची भूक काही भागलेली दिसत नाही. मग अनुसया स्वयंपाकघरात जाते आणि घरी जे असतं त्यातून एक सारण तयार करते आणि त्याला पिठाच्या आत बंद करून घेऊन येते आणि गणपतीला सांगते की मी माझ्याकडे जे सर्व होतं पूर्ण ते श्रद्धापूर्वक यात घालून आणलं आहे, त्याचा स्वीकार कर. गणपती तो पदार्थ खातो आणि तृप्त होतो आणि जेवण संपवतो. म्हणून त्या पदार्थाला पुरण, जे पूर्ण आहे ते, असं म्हटलं गेलं. आणि ते पुरण मोदक रूपात श्रद्धा आणि मातृत्वाच्या बंधनात बांधलेलं गणपतीला दिल्यावर गणपतीची भूक शमली आणि तो तृप्त झाला. म्हणून हिंदू लोकात सणासुदीला पुरण केलं जातं.
आजकाल मोदकाचे खूप प्रकार झाले आहेत, पण त्यातल्या इन्ग्रेडियंट्सपेक्षा त्यामागचं सिम्बॉलिझम समजून घेण्यासारखं आहे. देवाला आपण जे पूर्ण श्रद्धेने अर्पण करतो ते आवडतं. हिंदू दर्शनमध्ये प्रत्येक गोष्टीमागे काही कारण निश्चित असतं. Every symbol has definite meaning. म्हणून एक छोटं उदाहरण पहा. सरस्वतीजी विद्येची दैवत आहे, ती दगडावर बसलेली पाहायला मिळते आणि लक्ष्मीजी धनाची देवी आहे, ती कमळावर बसलेली असते. विद्या ही दगडासारखी, we call it as rock solid, अचल आणि स्थिर असते, तर धन हे पाण्यावरच्या कमळासारखं अस्थिर असते. आपण प्रत्येक गोष्टीच्या मागील जर कारण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर हिंदू दर्शन आपल्याला मिथ्या आणि अवैज्ञानिक वाटणार नाही. मग कशी वाटली सर्वांना ही पुरणपोळीमागची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.